अवघ्या पाच तासात घरफोडीचा गुन्हा उघडकीस. मिळालेल्या माहितीनुसार विजयकुमार रामचंद्र कुलकर्णी वय बासष्ट, राहणार प्लॉट क्रमांक शंभर, प्रभातनगर, देवपूर, धुळे हे कामानिमित्त पत्नीसह जळगाव येथे गेले असताना दोन अज्ञात चोरट्यांनी दिनांक अठरा एक दोन हजार पंचवीसच्या रात्री त्यांच्या घराचे लोखंडी दरवाजा तोडून घरातील गोदरेज कपाटातील ठेवलेले सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने, दोन मनगटी घड्याळ, एक हजार रोख रुपये असे एकूण एकतीस हजार रोख रुपये किमतीचा ऐवज चोरट्यांनी चोरून नेला होता. त्यानुसार फिर्यादी यांच्या तक्रारीवरून देवपूर पोलीस स्टेशनला वरील प्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्हा दाखल होताच देवपूर पोलीस ठाणेकडील पोलीस निरीक्षक धनंजय पाटील व शोध पथकाचे अंमलदार यांनी लागलीच घटनास्थळी जाऊन घटनास्थळाची पाहणी करून सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे चोरट्यांचा शोध घेतला असता अवघ्या पाच तासात सदर चोरट्यांचा शोध घेतला. त्यातील एक आरोपी तौसीफ भिकन तांबोळी व एकवीस, राहणार मास्तरवाडी, नेहरू नगर, देवपूर, धुळे यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने सदर गुन्हा त्याच्या साथीदारासोबत केल्याची कबुली दिली असून गुन्ह्यात गेलेल्या मालापैकी पाच लक्ष्मी देवीचे सिक्के असलेले चांदीचे शिक्के दहा रुपये दराच्या प्रेसकट एकूण एक हजार रुपये काढून दिले. उर्वरित मुद्देमाल हा त्याच्यासोबत असलेला साथीदार घेऊन पसार झाला असून देवपूर पोलीस स्टेशनचे पोलीस त्याचा कसोशीने शोध घेत असून त्यास लवकरच अटक करण्यात येणार असे पोलिसांकडून सांगण्यात आले. सदर कामगिरी ही पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री राजकुमार उपासे, धुळे शहर उपविभाग यांच्या मार्गदर्शनाखाली देवपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री श्री धनंजय पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक पावरा, पोसई एम जे शेख, शोध पथकातील अंमलदार असई Milind Sonawane, police head constable Deepak Vispute, police head constable Mahendra Bhadane, police constable Bhatendra Patil, police constable Rahul Gunjal, police constable Saurabh Kute, police constable Pravin Patil, police constable Vasant Kokani तसेच फिंगरप्रिंटचे सहाय्यक पोलीस निरीक्षक खरात, श्वान पथकाचे police head constable Rokhade, police constable Patil, श्वान जय यांनी केली. ब्युरो रिपोर्ट धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.
नमस्कार, मी P I Dhananjay Patil, Deopur police station, Dhule. दिनांक अठरा एक पंचवीसचे मध्यरात्री साधारण तीन वाजताच्या सुमारास डॉक्टर विजयकुमार कुलकर्णी, राहणार प्लॉट नंबर शंभर, प्रभातनगर, हे त्यांच्या कुटुंबासह जळगाव येथे अचानक गेले असताना त्यांच्या घराचा लोखंडी बाहेरचा दरवाजा उचकटून कोणीतरी अज्ञात चोरांनी घरात चोरी केली होती, घरातलं कुलूप तोडून. याच्यामध्ये सगळ्यात चांगली का गोष्ट अशी राहिली की यांनी कॅमेरा आपल्या घराच्या दरवाजावर लावून ठेवलेला होता. चोरांनी कॅमेरा चो तोडला तो कॅमेरा बघून, पण तरीसुद्धा त्याच्यामध्ये जे फुटेज सेव्ह झालं होतं त्याच्यावरून डी पोलीस स्टेशन देवपूरच्या डी बी पथकाच्या अंमलदारांनी अतिशय चांगली मेहनत घेतली. याच्यातील आरोपींना ओळखलं आणि आरोपी ओळखून त्याच्यामधला एक आरोपी तौशिक भिकन तांबोळी याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून या गुन्ह्यातून गेल्या मुद्देमालपैकी एक हजार रुपयाच्या रोख नोटा, त्याच्यानंतर चांदीचे पाच कॉईन असे जप्त करण्यात आलेले आहे. त्याचा एक साथीदारही अजून या गुन्ह्यात फरार आहे, त्याचाही शोध चालू आहे. लवकरच त्यालाही आम्ही ताब्यात घेऊ आणि संपूर्णपणे माल रिकव्हर करू. आता या चोरीच्या याच्यामधून आमच्या एक अशा लक्षात आलं आहे की पोलिसांना जर चांगला दुवा मिळाला याच्यामध्ये, म्हणजे चांगला क्ल्यू मिळाला तर त्याच्याने शोध घेणं सोपं होत आहे. तर याच्याकरता नागरिकांनी आपल्या घरात किंवा घराच्या आजूबाजूला सी सी टी व्ही कॅमेरे लावून घ्यावे. अतिशय कमी खर्चात आणि चांगल्या क्वालिटीचे सी सी टी व्ही कॅमेरे आजकाल मिळत आहे आणि डी व्ही आरची सुद्धा त्याला काही कॅमेऱ्यांना गरज नाही आहे. तुमच्या मोबाईलला डायरेक्ट ते ॲक्सेस मिळतं, त्याच्यामध्ये सिम कार्ड वगैरे असतं आणि याच्यामुळे पोलिसांना जर काही घटना घडलीच तर पोलिसांना त्यामुळे शोध घेणं सोपं होतं आणि घराची आपली सुरक्षितताही राहते. याकरता आम्ही जास्तीत जास्त नागरिकांनी आपल्या घरावर सी सी टी व्ही कॅमेरे बसवून घ्यावे हे आवाहन करत आहोत.